वारकरी संप्रदायाची भगवी पताका हिमालयाच्या उंचीपर्यंत घेऊन जाण्याचे काम राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांनी केले. देवापर्यंत जाण्याचे साधन म्हणजे गाथा ज्ञानेश्वरीचे वाचन आणि आचरण मानवी जीवनासाठी महत्त्वपूर्ण ठरणारे आहे. संसार प्रपंचातून वेळ काढून केलेली भक्ती देखील देवासाठी महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन युवा कीर्तनकार अनंत महाराज तनपुरे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील वैजूबाभळगाव या ठिकाणी बालब्रह्मचारी गव्हाणे बाबा यांचा 29वा नारळी सप्ताह सुरू असून या सप्ताहप्रसंगी अनंत महाराज तनपुरे यांचे कीर्तन झाले. यावेळी राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, सत्यभामा तनपुरे, महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, महंत शंकर महाराज ससे, बालयोगी अमोल महाराज जाधव, महादेव महाराज वाढेकर, संभाजी महाराज कराळे, वैष्णवी महाराज मुखेकर यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना सांगितले, जनाबाई नंतर माता रुक्मिणीबाईच्या गळ्यामध्ये विणा देणारे वैजूबाभळगाव इतिहासाची साक्ष देणारे गाव ठरले आहे. नारळी सप्ताहाचे आयोजन गावातील सर्व महिला भगिनींनी केले. स्त्री शक्ती नव्हे तर एक भक्ती देखील आहे. ज्ञानेश्वर महाराज कराळे यांना गव्हाणे बाबांच्या नारळी सप्ताहाचे नियोजन करण्याचे भाग्य लाभले, अशा शब्दात बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना अनंत महाराज यांच्या कीर्तनरूपी सेवेबद्दल समाधान व्यक्त करत प्रामाणिकपणे वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पुढे जात राहण्याचे आवाहन केले. अनंत महाराजांनी दिलेल्या प्रमाणाचा अर्थ आपल्या सोयीनुसार बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी व्यक्त केल्याने महंत कराळे महाराज, अनंत महाराज, सत्यभामा तनपुरे, ससे महाराज, अमोल महाराज वांडेकर महाराज यांच्यासह उपस्थितांमध्ये एकच हास्यकल्लोळ रंगला. 21 मार्च रोजी सकाळी 10 वाजता महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांचे काल्याचे कीर्तन होऊन या नारळी सप्ताहाची महाप्रसादाने सांगता होणार आहे.
संत तनपुरे बाबांची गादी आणि त्या गादीला अधिष्ठान खूप मोठमोठी आहे. गव्हाणे बाबांचं आहे, गाडगे बाबांचं आहे, त्याचबरोबर तनपुरे बाबांच्या नंतर बद्रीनाथ महाराजांनी ज्या समर्थपणे त्या गादीचा वारसा पुढे महाराष्ट्रात चालवला आणि तो वारसा चालवत असताना कुठेही त्या गादीला गालबोट लागेल असं काम होऊ दिलं नाही. त्याच पद्धतीने त्यांच्या इतकं नाही पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा कुठेतरी निश्चितच छोटासा प्रयत्न हा मी त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून नाही तर तनपुरे बाबांच्या गादीचा एक सेवक म्हणून निश्चितच केल्याशिवाय राहणार नाही. आणि आपणही सर्वांनी कुटुंबातील आपला एक लेकरू आहे, आपला एक मुलगा आहे, बहीण भाऊ कोणीतरी आहे आणि तो जर चुकत असेल, मी जर कुठे चुकीचा वाटलो तर निश्चित कान धरण्याचा अधिकार सुद्धा तुम्हा सर्वांना आहे. तुम्हा सर्वांना म्हणजे त्याच्यामध्ये फक्त बाभळगाव नाही तर त्याच्यामध्ये करंजी येतं, दगडवाडी येतं, भोस येतं. हा जो गव्हाणे बाबा तनपुरे बाबांवर प्रेम करणारा जो परिसर आहे, या परिसरामधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांनीही मला कुठे चुकीचं काही असेल तर.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.